Gak ini sih? Ham? Nggak boleh. Kamu इंडिया मोठ्या प्रमाणात आता पावसाचा जोर वाढलेला आहे पुन्हा एकदा आता मराठवाड्यामध्ये पाऊस पडत आहे आज तुम्ही थेट सामान्य काम विकास म्हणलेलं आहे इकडे अध्यक्ष निवडायला वेळ मात्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विधीमंडळाचा अध्यक्ष येत नाहीये काय वाटतं हे जर गुजरातमध्ये झालं असतं असं देखील तुम्ही त्या ठिकाणी रोज केलं बघा एक सत्य तुम्ही समजून घेतलं पाहिजे महाराष्ट्रावर जे संकट कोसळलेलं आहे किंवा आताही कोसळत आहे या प्रकारचा तुफान पाऊस आता सुरू आहे सरकारनं चोवीस तास काम केलं पाहिजे चोवीस तास तुरणार नाही आहे सरकार कुठे मुंबईमध्ये लोकांना क्रिकेटचे भारत पाकिस्तान क्रिकेट सामने पाहता यावेत म्हणून गृहमंत्र्यांनी संदर्भात खास सूचना दिलेल्या आहेत जर कोणी भारत पाकिस्तान सामना लावला असेल रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये तर त्याला संरक्षण द्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना संरक्षण नाही मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आहे जय शहा सध्या मुंबईतंत्र जाणं येणं त्यामुळे वाढलं आहे भारतीय जनता पक्षासह अनेक प्रमुख लोक मुख्यमंत्रीच्या निवडणुकीमध्ये गुंतून पडलेले आहेत मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसंदर्भातला निर्णय घ्यायला त्यांना वेळ नाही अजिबात नाही पहा ना काय पाऊस आहे गेल्या दहा दिवसापासून शेतकरी पाण्या पावसात चिकला आहे आता परत आजपासून सुरू झाला मुख्यमंत्र्यांनी मुंबई सोडून मंत्रिमंडळासह प्रमुख लोकांसह अधिकाऱ्यांसह संभाजीनगरला जाऊन थांबणं गरजेचं लातूरला जाऊन थांबणं गरजेचं नांदेडला जाऊन थांबणं गरजेचं कशाप्रकारे मदत पोचेल मिळेल लोकांना चार चार दिवस अन्न आणि पाणी मिळालेलं नाही घरं वाहून गेले आहेत निवारा नाही आणि आपण मुंबईत काय करतो नागपुरात काय कर काय कर? करताय का हा फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न नाही आहे तर मंत्रिमंडळाला प्रश्न अत्यंत गंभीर परिस्थिती अत्यंत काम चुकार मंत्रिमंडळ किती तुम्ही आतापर्यंत मदत केली कोणाला मदत पोचली आता हिशोब देऊ शकता नाही आतापर्यंत खाजगी संस्थांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी जेवढी मदत दिली आहे त्याच्या पलीकडे सरकारकडून कोणतीही मदत मिळू शकली नाही आम्ही आज सकाळी बोललो अनेक जिल्ह्यामध्ये काल उद्धवजी बोलले काही जिल्ह्यामध्ये आमच्या शिवसेनेचे लोक मदत करतायत पण त्यांना मर्यादा आहे त्यांना मर्यादा आहे आभाळ फाटला आहे जमीन वाहून गेली आहे अशा वेळेला पूर्ण मदत ही सरकारकडूनच व्हायला पाहिजे पण सरकार, सरकार क्रिकेट मॅचच्या बंदोबस्ताला लागल्या सरकार मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत लागलं आहे आय पी एल कसं होणार त्या बंदोबस्तात लागलं आहे शेतकऱ्यांचं त्यांना काही पडलंही नाही मायबाप सरकार म्हणून बघितलं असं त्या सरकारचं शेतकरी मायबाप पूर्ण उद्ध्वस्त आहे मराठवाडा असेल अहिल्यानगरचा मोठा भाग आहे जळगावातला काही भाग आहे ठिकाणी हा पाऊस सुरू आहे कोकणात पाऊस सुरू झाला आहे जोरात पूर्ण नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं काय तुमच्याकडे शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी काय योजना आहे एक दौरा केला चार तासात गंभूड घालून परत आलात तुम्ही कुठे आहेत तुमचे मंत्री कुठे आहेत पालकमंत्री त्या त्या भागाचे कुठे आहेत हां धाराशिवचे पालकमंत्री एकदा गेले दोन टेम्पो घेऊन आपले फोटो लावून आता कुठे आहे दुष्काळग्रस्त जे पूरग्रस्त जे जिल्हे आहेत ज्याला तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा आपण म्हणतो पालक त्या पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यात तिथे ठाण मांडून बसलं पाहिजे हो पालकमंत्री जागा सोडतायत का मुंबईला काय करतायत पालकमंत्री कशा करतात नाही पालक पालकमंत्री पालक अशा मंत्र्यांना बडतर्फ केलं पाहिजे हा सामाजिक राजकीय गुन्हा आहे अमानुष आहे काय करताय मुंबईत आपण अहो दांडिया नंतर कराओ पुढल्या वर्षी दांड्याला नाचताय आपापल्या भागातल्या दांड्यांच्या मध्ये जाऊन बसले त्या का गरब्याला काय तुमचा संबंध आहे शेतकऱ्यांचं काय करताय तुम्ही मदत करतोय अरे सोडाव अरे, अरे। मदत का केली काय मदत केली तुमचं काम आहे जिल्ह्यात जाऊन बसणं मदत काय दाखवा मला मदत शेत आम्ही शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत आम्ही सगळे काय मदत केली दाखवा ना काय मदत पोचली तुमची दाखवा ना काय आम्हाला सांगताय आम्ही तुम्ही काय केली यार सरकार तुमचं आहे ना भोसूर जानो सरकार कोणाचं आहे आमचं आहे का तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारताय हरामखोर लोक आहे ते आम्हाला प्रश्न विचारताय सत्ता कोणाची आहे सरकार कोणाचं आहे तिजरी कोणाच्या हातामध्ये आहे जनता शिव्या घालत्या या ना म्हणून बया तोंडातून शिवी आली निर्लज्जपणाचा कळस आहे सरकार म्हणजे आता उद्या अमित शहा येणार आहेत आज नरेंद्र मोदी येणार आहेत त्यांच्या मागे लटांबर धावत जाणार अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदींनी इकडे यावं आणि सगळे यंत्रणा विस्कळीत करावी हे प्रधानमंत्र्यांना कळत नाही मंत प्रधानमंत्र्यांनी मराठवाडा दौरा करावा ना हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरमधून करावा आपण करावा अमित शहाने हेलिकॉप्टरचा दौरा करावा आपण करावा चित्र पहा काय आहे ते आज

सगळी नियोक्त प्रखर त्यांची भूमिका मांडली होती असं असताना भूमिका मांडून देखील पुन्हा तिव्या सिनेमाने ती हिंमत केलेली आहे आणि त्यांच्या मोठ्या स्क्रीन्स वरती या मॅच दाखवण्याची हिंमत केल्यामुळे शिवसेनेची राज्याच्या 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 गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या कॅबिनेटला याची लाज वाटली पाहिजे आम्ही ठीक आहे मी माझ्या आमच्याविषयी बोलतो की भारत पाकिस्तान सामना जर पी व्ही आरमध्ये दाखवला जात असेल आणि त्याला देवेंद्र फडणवीस संरक्षण देत असतील तर सोनम वागतुगला जे देशद्रोही आपण ठरवलेलं आहे का पाकिस्तानशी त्याचे संबंध लावे या अख्ख्या कॅबिनेटला तुरुंगात टाकलं पाहिजे देशद्रोहाच्या आरोपावर आणि हा पी व्ही आरवाल्यावर वा देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे कोण आहे पी वी आरवाले तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय तुम्ही काय करताय सरकार कोणाचं आहे पडदा जाळावा माय नेहमी खानच्या वेळेला आम्ही पडदे जाळले अजून आमच्या लोकलमध्ये खटले सुरू आहेत बरोबर आहे पी व्ही आरला जर भारत पाकिस्तान सामना दाखवला जाणार असेल तर तो पाहायला जाणारे जे प्रेक्षक आहेत त्यांचं डी एन ए चेक करावा लागेल आमचं लक्ष आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आत्ताच मी मनसेच्या काही नेत्यांचा सुद्धा मी भूमिका पाहिजे सगळ्यांनी निषेध व्यक्त केला आहे पण काही देशद्रोही कोडगे आपल्यामध्ये असतात आणि कॅबिनेट जर असेल एखादं सरकार एखादं सरकार जर देशद्रोहांना पाठिंबा देत असेल तिथं संघर्ष मोठा होतो जनता बघणार नाही आहे आतापर्यंत भारत पाकिस्तानचा एकही सामना जनतेनं ना बघितलेला नाही बहिष्कार आहे शाम तुम्ही आज तर कोणीच बघणार नाही पण पी व्ही आर पी वी आर ज्या पद्धतीनं हा नालायकपणा करताय याला भारतीय जनता पक्षाचा आणि मिंदे गटाचा सपोर्ट आहे काय करतो बाळासाहेब ठाकरेंचं नाव लावतो ना हे मिंदे गटवाले भूमिका स्पष्ट करा बोला आमचा विरोध आहे म्हणून काय हे एकनाथ शिंदे जाऊन पी मध्ये भारत पाकिस्तान मॅच पाहणार आहेत सांगा काय नरेंद्र मोदी मुंबईला येत आहेत त्यांच्यासाठी ती मॅच लावली आहे नवाज शरीफकडे केक खायला जाणारे हे लोक आहेत आणि सध्याचे पंतप्रधान शाहबाज शरीफ याने युनायटेड नेशनच्या असेंब्लीमध्ये सांगितलं परवा की भारत आमचं शत्रू राष्ट्र आहे अशा शत्रू राष्ट्राबरोबर आम्ही क्रिकेट खेळतो आहे त्याची लाज छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याबरोबर फोटो छापणाऱ्या पोस्टर लावणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना वाटली पाहिजे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या या भाजपवाल्यांना लाज वाटली पाहिजे की हरामखोरी करताना आणि एकनाथ शिंदे आणि त्याच्या पक्षाच्या गटाच्या लोकांना जी अमित शहाची बेनामी कंपनी आहे त्यांना तर त्यापेक्षा जास्त लाज वाटली पाहिजे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावतात या मॅचचा आर्थिक फायदा बघा आतापर्यंतच्या दोन्ही मॅचला साधारण दीड ते दोन लाख कोटीचा सट्टा खेळला गेला भारत पाकिस्तान मॅचवर सट्टा जास्त खेळला जातो आज जर अंतिम सामना आहे असं तुम्ही म्हणता मला माहीत नाही तर हा सट्टा पाच लाख कोटीच्यावर जातो आणि हे सट्टेबा सगळ्यात जास्त गुजरातमधले आहेत मराठी लोक सट्टा खेळत नाहीत आपण सट्टा खेळत नाही राष्ट्रद्रोहावर सट्टा अजिबात आपण खेळणार नाही त्याच्यामुळे हा सगळा पैसा गुजरात आणि त्यातले किमान लाख ते सव्वा लाख कोटी पाकिस्तानच्या सट्टेबाजांना जातात म्हणजे आमच्या विरोधामध्ये हे यांचं राष्ट्रप्रेम चला थँक्यू काय नाही तुमचा जय शहाचा काय प्रश्न आहे जय शहा ना निशाने पाकिस्तान कोणी बघा खरं म्हणजे पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं त्यांचा गौरव केला पाहिजे त्याचा आणि त्याचा वडिलांचा एम वाले जर करत असतील ना त्यांनी त्याच्यामध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकवावा तिरंगा उतरवावा जय शहा आणि त्याचा वडिलांचा गौरव पाकिस्तानी क्रिकेट कंट्रोल बोर्डाने केला पाहिजे आणि भविष्यामध्ये निशाने पाकिस्तान हा त्यांचा जो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे तोही अमित शहाने त्यांच्या मुलाला दिला पाहिजे चला दुर्दैवी आहे हा चर्चेचा विषय नाही कितीही बघा दसरा मेळाव्या संदर्भात शिवसेना पक्षप्रमुखांनी आणि आम्ही सगळ्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे काल रात्री आम्ही सर्व जिल्हा प्रमुखांशी चर्चा केली रात्री आम्ही ऑनलाईन बैठक घेतली सगळ्यांचा उत्साह आहे सगळे मुंबईला येणार हजारो लाखोच्या संख्येनं पाऊस वादळ वारा किती संकट असलं तरी शिवाजी पार्कात शिवतीर्थावर मेळावा होणार आम्ही असं म्हणतो मराठवाड्यातला राज्यातल्या शेतकरी दहा दिवसापासून पाण्यात आणि चिखलात आहे आम्ही दोन तास चिखलात राहिलो तर काय झालं दोन अडीच तास आम्ही चिखलात थांबलो आम्ही चिखलामध्ये आमचा कार्यक्रम केला ते काय बिघडलं आम्हालाही यातना कळू द्या मी धन्यवाद